नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दिनांक 5/6/2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित माहिती देणार आहे नेमका मार्केटमध्ये कोणत्या टाईपचा कांदा येतोय आणि कांद्याला काय रेट भेटतोय, ही परिस्थिती सगळं व्यवस्थित आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करायचं नाही आहे. व्हिडिओच्या शेवटी एका आडत्याचा आपण कॉल रेकॉर्डिंग केलेला आहे, तुम्ही ते व्हिडिओ पण ते रेकॉर्डिंग ऐकून घ्या. नेमकं त्या मार्केटमध्ये परिस्थिती सध्याला काय आहे ते पण जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 110 गाड्याची आवक आहे. दिवसेंदिवस आवक ही कमी चाललेली आहे आणि जे काही सोलापूर मार्केटमध्ये जी काही आवक आहे जवळजवळ 90% जो कांदा आहे पूर्णपणे डॅमेज येतोय आणि जो चांगला कांदा आहे, जो पूर्णपणे वाळलेला कांदा आहे, ड्राय कांदा आहे, तो जवळजवळ 2400 रुपयेपर्यंत मार्केट बाजारभाव भेटलेला आहे. ही परिस्थिती सध्या सोलापूर मार्केटची आहे आणि डॅमेज मालमुळे जे काही मार्केटवर पडणारा परिणाम आहे ते जास्त प्रमाणात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे बघा, सध्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि या बाजारभाव सुद्धा वाढत चाललेला आहे आणि आवक सुद्धा ही कमी होत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढण्याचे भरपूर चान्सेस आहे. निर्यातीवरही जोर देत आहे सरकार आणि यावर जे काही कांद्यावर होणारे परिणाम आहे ते आपण वारंवार बघत आहे. सध्या सोलापूर मार्केटमध्ये हायेस्ट रेट आहे 2400 रुपये आणि कमीत कमी जो रेट आहे ते 700 ते 800 रुपयेपर्यंत आहे. आणि जो डॅमेज कांदाला जो बाजारभाव भेटलेला आहे ते 1300 रुपयापासून ते 1700 रुपयाच्या दरम्यान भेटत आहे डॅमेज कांदाला. आणि जे चांगला ड्राय पूर्णपणे वाळलेला कांद्याला आहे 2400 रुपयापर्यंत बाजारभाव भेटत आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग पूर्णपणे ऐकून घ्या. धन्यवाद.
माल जर चांगला असेल 23-24 रुपये रेट आहे आज.
हां. आज हो.
हा, आपण मार्केटमध्ये पूर्ण मार्केटमध्ये 90% माल डॅमेज आहे, 10% माल चांगला आहे फक्त.
90% माल डॅमेज आहे.
मार्केट 90% आता पूर्ण 7-8 दिवस झाले पूर्ण 90% डॅमेज आहे माल.
हे सगळं पावसामुळे साफ. मग असं म्हटलं तर ते काय साठवणीचं कांदा अवघड आहे मग पुढं.
पावसा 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 नाही नाही, साठवणीचा माल खराब झालेला नाही आहे.
म्हणजे हे नंतरचं काळातलं आहे का?
हे साठवणीच्या बाहेरचं जे माल पडलं आहे ते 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 तेच पूर्ण माल डॅमेज आहे बघा साहेब, राठोड साहेब.
हां हां, तेच तेच तेच. परंतु असर पडणार ना, हे चांगलं माल अगर खराब झाला असेल तर ते नंतर त्या साठवणील मालाला चांगलाच भाव भेटेल.
हां, भेटेल भेटेल की. त्याच्यामध्ये सुद्धा कसं आहे माहिती आहे साहेब, त्याच्यामध्ये सुद्धा 25% माल डॅमेज झाले माझ्या शेतकरी.
हां, ते काहीतरी सगळं उन्हानं हे न ते रासायनिक खतामुळं ते आता आता कालपासून काही शेतकऱ्यांचा फोन आला, साहेब आम्ही फक्त 2 महिने झालं नाही तर कांद्यातलं ते चाळीतलं कांद्याचा वास येतोय म्हटलं ते.
रासायनिक. हां.
मग ते आता काढायला सुरुवात केली ती.
काय अजून एक पाऊस, तसंच पाऊस चालू झाला आता हे असं, त्याच्यामुळे जरा त्रास होऊ लागला, दुसरं काय नाही.
हां, मग कच्चाच कांदा टाकलेत ना, एक महिना वाळून टाकायचे. हा मे महिन्यात पूर्णपणे वाळवतात, तर शेवट शेवट टाकतात, परंतु या कच्चाच कांदा मग चाळीत टाकल्यामुळे ते सडा लागला कांदा.
बरोबर आहे. आणि पूर्ण 90 मार्केटला 90% डॅमेज आहे पूर्ण माल.
बाप रे बाप.
फक्त एक बीड लाईन सोडली ना, बीड लाईन माल चांगले आहेत.
हां हां. अच्छा, हां.
बीड लाईन सोडली तर सगळं पूर्ण टोटल ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पूर्ण डॅमेज माल आहे.
ओके. काय 115 110 गाडीची आवक आहे आज.
आता 110ची गाडीची आवक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय घ्या.